महापालिका निवडणूक आणि खऱ्या अर्थाने पनवेलचं पूर्ण लक्ष लागले प्रभाग आठकडे. महायुती झालेली आहे आणि आपण पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. काय भावना आहे?
ते कलमोलीमध्ये प्रभाग आठ नाही, सगळे तुम्हाला पॉझिटिव्ह आहेत. हे तुम्हाला हमखास खात्री. आजच्या तुम्ही पाहिलं असेल मिरवणूक कशी निघाली. लोकांचं आहे, लोक आहेत, आपल्याला लोकांना बदल पाहिजे. आता लोकांना बदल पाहिजे का बस बदल हवाय आम्हाला.
आत्ताच विरोधक सांगून गेले की समोरच्यांची डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. काय प्रतिक्रिया असणार?
आहे ना आमने सामने. आता कोण कोणाचा डिपॉझिट जप्त करते ते कळेल आता तुम्हाला, सोळा तारखेला कळेल.
यावेळी अजेंडा नेमका काय साहेब? काय काय यांनी विकास केला की नाही केला?
विकासाचे कोणते मुद्दे असतील?
अजेंडा आता यावेळी नागरी सेवा, पहिल्या प्रथम पाण्याचा प्रश्न आपला पनवेल महापालिका घेतला, सिवरेज लाईन, जे पावसाळ्यामध्ये पूर येतंय ते पुराचं निवारण, हे असे सगळे वस्तू आमच्याकडे आहेत
सुदामभाईंनी पण सांगितलं ठेकेदार यावेळी निवडून द्यायचे नाही म्हणून.
ना. आता ती जनता बघेल कसं ठेकेदार येतात, निवडून जातात आणि काय करतात ती जनता बघेल.
ठीक आहे सर, thank you.